Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून दमदार कामगिरी. दोन अट्टल गुन्हेगारास अटक करून त्यांच्या ताब्यातून बत्तीस विविध कंपन्यांचे मोबाईल, एकूण तीन लाख सत्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत. जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे ब्याऐंशी दोन हजार तेवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे बारा चौतीस प्रमाणे दिनांक सहा चार दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी इरफान जाफर हुसेन, वय वर्ष तेहतीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार मुक्काम पोस्ट आरोळी, तालुका मानवी, जिल्हा रायचूर, राज्य कर्नाटक यांनी दिनांक दोन चार दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता मार्केट यार्ड येथील कांद्याचे पोते भरून जाण्याकरता त्यांची ट्रक मार्केट यार्ड समोरील ॲग्रो मॉल येथे लावलेली होती. त्यानंतर फिर्यादी जेवण वगैरे करून ट्रकमध्ये मोबाईल बघत बसलेले असताना दोन अज्ञात इसमानी फिर्यादी यांच्या हातातील मोबाईल हिसकावून घेऊन झटापटी करून तिथून मोटरसायकलीवरून पळ काढला होता. सदरबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे वरीलप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही एच पवार यांच्याकडे होता. दिनांक आठ चार दोन हजार तेवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही एच पवार व डी बी स्टाफ यांना फिर्यादी यांनी सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे यातील निशांत आरोपी अक्षय सीताराम कांबळे, वय वर्ष बावीस, धंदा हमाली, राहणार भारतरत्न इंदिरानगर, गोंट्याल टॉकीच्या टॉकीच्या मागे सोलापूर, तसेच इम्रान शब्बीर इनामदार, वय वर्ष चोवीस, धंदा मजुरी, राहणार भारतरत्न इंदिरानगर, गोंट्याल टॉकीच्या मागे सोलापूर हे मार्केट यार्ड परिसरात फिरत असल्याची बातमी मिळाली. तेथे जाऊन त्यांनी शिताफीने त्यांना ताब्यात घेऊन कौशल्यपूर्वक स सखोल तपास केले असता त्यांनी वरील गुन्हा केल्याचे कबुली दिली व विविध ठिकाणाहून एकूण बत्तीस विविध कंपन्यांचे मोबाईल, एकूण तीन लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरल्याबाबत सांगितले व नमूद मोबाईल काढून दिले असता हस्तगत करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री राजेंद्र माने सोलापूर, तसेच पोलीस उपायुक्त सोलापूर श्री विजय कबाडे सोलापूर, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री संतोष गायकवाड सोलापूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र करणकोट यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री व्ही एच पवार, तसेच C K Takbhate, police head constable Shrikant Ananda Pawar, police head constable Khajappa Parsappa Arenavru, तसेच भारत श्रीपती गायकवाड, शीतल अशोक शिवशरण, तसेच सचिन दिगंबर सचिन दिगंबर बाबर, सुरेश इरेशा जमादार, तसेच अय्याज रशीद बागलगोट व police head constable Swapnil Uttam Kasgavade, police constable Somnath Vasudev Dhite, police constable Umesh Maruti Katrajkar यांनी पार पाडली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.